आज 21 नोव्हेंबर, तर 2500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा. तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आज मोठी अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर आजच येणार 2500 रुपये, जे की आज 21 नोव्हेंबर. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आज 21 नोव्हेंबरपासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. जर तुमच्या खात्यामध्ये पैसे जर जमा झालेले नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये मुंबई शहरमध्ये 2500 रुपये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुंबई उपनगरमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर ठाणेमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पालघरमध्ये सुद्धा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, तर यामध्ये जे की या जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर आता सर्वप्रथम तुमची KYC आहे की नाही ते चेक करून घ्या. तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. तुम्ही तुमचं बँकेचं पासबुक इनॲक्टिव्ह आहे की ॲक्टिव्ह आहे ते चेक करून घ्यायचं आहे. तर आता पुणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, तर या जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर सातारा, सांगलीमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा. तर आज 21 नोव्हेंबर, तर आजपासून जे की सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये संजय गांधी असेल, श्रावणबाळ असेल, दिव्यांग असेल, तर अशा सर्वांच्या खात्यामध्ये 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सांगली झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात, सोलापूरमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात, नाशिकमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात, धुळेमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात, जळगावमध्ये सुद्धा 2500 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे लाभार्थ्यांच्या. आता तुम्ही तुमचे खाते लगेच तपासा, तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही. ज्यांच्या खात्यामध्ये जमा जर झालेले नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तुम्हाला पैसे मिळालेले नसेल तर कशा पद्धतीने तुम्हाला पैसे मिळवायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. नंदुरबार झाल्यानंतर अहमदनगरमध्ये 2500 रुपये जमा, बीडमध्ये सुद्धा 2500 रुपये ते जमा, उस्मानाबादमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा, लातूरमध्ये सुद्धा 2500 रुपये ते जमा झालेले आहे, परभणीमध्ये 2500 रुपये जमा आणि हिंगोलीमध्ये. तर यामध्ये आतापर्यंत आपण सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर, बीड, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, नांदेडमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा झालेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 2500 रुपये तर जमा करण्यात आलेले आहे. जालन्यामध्ये सुद्धा 2500 रुपये तर जमा करण्यात आलेले आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा 2500 रुपये तर जमा झालेले आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये सुद्धा 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज रात्री 12 वाजल्यापर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे इथं जमा होणार आहे. वाशिममध्ये सुद्धा 2500 रुपये तर जमा झालेले आहे.
जे की अमरावतीमध्ये सुद्धा 2500 रुपये इथे जमा झालेले आहे. यवतमाळमध्ये सुद्धा 2500 रुपये इथे जमा झालेले आहे. नागपूरमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा झालेले आहे. भंडारामध्ये सुद्धा 2500 रुपये जमा झालेले आहे. गोंदियामध्ये सुद्धा 2500 रुपये इथे जमा झालेले आहे. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. त्यानंतर इथं आपलं गडचिरोलीमध्ये 2500 रुपये जमा झालेले आहे आणि चंद्रपूरमध्ये देखील 2500 रुपये इथं जमा झालेले आहे. तर आता ज्यांना कोणाला पैसे तर जमा जर झालेले नसेल तर अशाने काय करायला पाहिजे, जर तुमच्या बँक खात्यामध्ये 2500 रुपये किंवा 1500 रुपये, तर आता नवीन जो GR इथं आलेला होता तर त्यांच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली होती किती, 1000 रुपये. तर आता ज्यांना कोणाला म्हणजे 1000 रुपये वाढ करण्यात आलेली होती, जे काही 1500 रुपये महिना इथं दिव्यांग असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्यानंतर श्रावण बाळ, तर यांचे जे काही पैसे आहेत ते लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळत होते. परंतु ऑक्टोबरपासून जो काही GR इथं लागू झालेला आहे त्यांच्या 1000 रुपये निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजे 2500 रुपये महिना. तर आता तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले का? तर हा जो GR आहे ऑक्टोबरपासूनच लागू झालेला आहे, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये इथं जमा होत आहे. तर यामध्ये तुम्हाला पैसे जमा न होऊ शकले, ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसेल तर त्यांचे मूळ कारण म्हणजे बँक खाते म्हणजे बँक KYC update नसेल, त्यांची आधार लिंक नसेल, बँक खाते त्यांची इनॅक्टिव्ह असेल, जन्मतारीख किंवा त्यांच्या माहितीमध्ये मिसमॅच म्हणजे माहिती काही चुकीची वगैरे गेलेली असेल, लाभार्थ्यांनी सुधारणा करणे आवश्यक आहे. तर त्यासाठी बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमचे KYC सर्वप्रथम अपडेट करून घ्या. समाज कल्याण कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती व तुमच्या माहितीमध्ये काय बदल झालेला आहे, काय चुकीचं गेलेलं आहे ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. लाभार्थ्यांची नोंद तुम्ही दुरुस्त करणे आवश्यक आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेले आहे. तर त्यामध्ये जे काही आहे तर महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यांमध्ये पेमेंट आजपासून जे काही सकाळपासूनच सुरू झालेले आहे, आज 21 नोव्हेंबरपासून. तर यामध्ये जिल्हे आहेत त्यामध्ये नागपूर असेल, नांदेड, बीड, कोल्हापूर, नाशिक, ठाणे, मुंबई, पुणे, तर या जिल्ह्यांमध्ये जे की 2500 रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये 1500 रुपये बरेच जणांचे कमेंट्स आले की 1500 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे. GR ऑक्टोबरपासूनच लागू होणार होता, जे की GRमध्ये सुद्धा सांगण्यात आलेले आहे, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 जमा होत आहे. तर ज्यांना कोणाला पैसे जमा झालेले आहेत तर कोणाला 1000 ते 1500पर्यंत. तर आता यामध्ये जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे वाटप सुरू झाले.